कांदा निर्यात बंदीनंतर कांद्याचे बाजारभाव कोसळल्याने कांदा उत्पादकांचा रोष निर्माण झाला आहे. केंद्र सरकारच्या वतीने दोन लाख मेट्रिक टन कांद्याची बंपर खरेदी करण्याची घोषणा करण्यात आली. नाफेडच्या माध्यमातून होणाऱ्या कांदा खरेदीत गोंधळ असून त्यातून शेतकऱ्यांना फटका बसत असल्याने प्रहार संघटना आक्रमक होत त्यांनी थेट नाशिकच्या पिंपळगाव बसवंत येथील नाफेडच्या कार्यालयात जात धडक दिली. नाफेडचे व्यवस्थापक निखिल पाडदे यांना घेराव घालत कांदा खरेदीबाबत धारेवर धरले. केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी अडोतीस रुपये किलो या भावाने कांदा खरेदी करण्याचे आश्वासन दिले. मग निम्म्याने अठरा ते एकोणीस रुपयाने कांद्याची खरेदी का करतात असा सवाल करत येथे आठ दिवसात कांदा खरेदीत पारदर्शकता, पालक कांद्याला चाळीस रुपये किलो भाव आणि तो न मिळाल्यास नाफेडचे कार्यालय कांद्याने भरून टाकण्याचा इशारा देत नाफेडच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
कंपन्यांना पाठीशी तुम्ही घालतात.
मी आम्ही काही पाठीशी कुणाला घातलेलं नाही.
किती दिवस झाले तुम्हाला तक्रार करून?
आम्ही कुणाशी काही पाठीशी घातलेलं नाही.
काय तक्रारीचं उत्तर आहे तुमच्याकडे?
आम्ही काही कुणाला पाठीशी घातलेलं नाही.
तुम्ही तुम्ही पाठीशी घालता इथं बसता मस्त बंद रूम मध्ये.
नाही, चुकीचं आहे. आम्ही कुणाला आम्ही कुणालाही चुकीची चुकीची कुठल्याही गोष्टीला आम्ही पाठीशी नाही.
काय चुकीचं आहे? तुम्हाला तक्रार करून किती दिवस झाले? तुम्ही मध्ये नका, पोलिसांना आम्ही पाहून घेऊ.
तुम्ही गांगुडे तुम्ही गांगुडे समजता ना.
तुमच्या बापाचं कार्यालय आमचं आहे त्या. हे आणणार तो काय ट्रॅक्टर इकडं, तो कांदा द्यावा तुम्ही इकडं.
हो साहेब, येऊन द्या ना. ट्रॅक्टर येऊ द्या.
बाजार समित्यात नाही खरेदी करता येणार म्हणे.
अहो, आमच्या हातात नाही, मी तुम्हाला सांगतोय ना.
तुमच्या हातात जेवढं आहे तेवढं झाकायचंच आहे का हातात? उघडं करायचं नाही का?
टाकायचं कुठं आहे? आम्ही काय करा, आम्ही आम्ही गव्हर्नमेंटचं सगळं करायला तयार आहोत.
झाक, तूच झाकलं सगळा. तुला किती दिवस झाले तक्रार करून? तक्रार करून किती दिवस झाले?
थोडं
काय उत्तर दिलं त्या तक्रारीचं? लोक मला विचारतात तक्रार केली पण त्याचं आउटपुट काय? मी काय बाप आहे तुमचा?
अहो, आम्ही सगळं हे करतो. आम्ही काय हे करत नाहीये का?
काय काय दिलं तुला? दिलं नाही काय?
पण काय तू- त्यां- त्यांचं हे म्हणताय तुम्ही, कुठे हे नाहीये.
काय बोलतोय?
सगळे सेंटर आम्ही पेपर.
संतोष बटाव, मी नाशिककर न्यूज, पिंपळगाव बसवंत.